सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, तर आज आहे कार्तिक पौर्णिमा, जिला आपण त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणतो. तर मी तुम्हाला कार्तिक पौर्णिमेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा व महादेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकदा नारायण, ज्यांना आपण भगवान विष्णू असेही म्हणतो, त्यांनी विचार केला की ते त्यांच्या सर्व देवतांचे देव महादेव यांना प्रसन्न करण्यासाठी एक हजार कमळाची फुले अर्पण करतील. पूजेसाठी सर्व साहित्य गोळा केल्यानंतर ते त्यांच्या आसनावर बसले आणि डोळे बंद करून संकल्प पुन्हा केला आणि विधी सुरू केला. खरं तर भगवान शिवाचे देवता नारायण आहे आणि भगवान नारायणाचे देवता भगवान शिव आहे. पण आज या क्षणी भगवान शंकर देवाच्या भूमिकेत होते आणि भगवान नारायण एका भक्ताच्या भूमिकेत होते. भगवान शिव शंकरांना एक विनोद सुचला. त्यांनी शांतपणे हजार कमळांमधून एक कमळ चोरले. नारायण त्यांच्या देवतेच्या भक्तीत मग्न होते. त्यांना त्याबद्दल काहीही माहिती नव्हती. नऊशे नव्याण्णव कमळाची फुले अर्पण केल्यानंतर जेव्हा नारायणांनी हजारवे कमळ अर्पण करण्यासाठी ताटात हात घातला तेव्हा त्यांना दिसले की कमळाचे फूल गायब आहे. ते स्वतः कमळाचे फूल आणण्यासाठी उठू शकले नाही किंवा ते कोणाला आणण्यास सांगू शकले नाही, कारण शास्त्रानुसार असा नियम आहे की देवाची पूजा करताना किंवा कोणताही विधी करताना मध्येच उठता येत नाही किंवा कोणाशीही बोलता येत नाही. जर ते इच्छित तर ते त्यांच्या मायेने कमळाच्या फुलांचा ढीग ताटात दाखवू शकले असते, परंतु यावेळी ते देव नव्हते तर देवतेचा भक्त होते. नारायण यांना वाटले की लोक मला कमलनयन म्हणतात आणि मग नारायणाने त्याच्या शरीरातून त्याचा एक डोळा काढून कमळाच्या फुलासारखा शिवजींना अर्पण केला आणि त्याचा विधी पूर्ण केला. नारायण यांचे इतके समर्पण पाहून शिवजी खूप प्रसन्न झाले. त्यांच्या डोळ्यातून प्रेमाचे अश्रू आले. इतकेच नाही तर नारायणाच्या त्या त्यागामुळे शिवजी केवळ त्यांच्या हृदयातूनच नव्हे तर त्यांच्या शरीरातूनही वितळले आणि ते चक्रात रूपांतरित झाले. हे तेच चक्र आहे जे नारायण नेहमीच धारण करतात. तेव्हापासून नारायण त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये तेच चक्र धारण करतात आणि अशा प्रकारे नारायण आणि शिव नेहमीच एकमेकांसोबत राहतात. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी यमुनेच्या तीरावर स्नान करून दिवाळी साजरी करतात. एका आख्यायिकेनुसार भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर त्याच्या तीन पुत्रांनी देवाकडून सूड घेण्याची शपथ घेतली. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माजींकडे वरदान मागितले, हे परमेश्वरा, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरी निर्मित करा. आणि जेव्हा अभिजित नक्षत्रात त्या तीन पुरी एका रांगेत उभ्या राहतात आणि जेव्हा रागाच्या भरात कोणीतरी अशक्य रथ आणि अशक्य बाणाच्या साह्याने आम्हाला मारण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आमचा मृत्यू व्हावा. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, तथास्तु. यानंतर तिघांनीही आपल्या दहशतीने पाताळ, पृथ्वी आणि स्वर्गातील सर्वांनाच ग्रासले होते. देव, ऋषी आणि भगवान शिवाकडे मदतीसाठी गेले आणि त्यांनी राक्षसाचा नाश करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. दानवांचा अंत साजरा करण्यासाठी सर्व देव आनंदी होऊन भोलेनाथांच्या नगरी काशीला पोहोचले आणि त्यावेळी त्यांनी काशीमध्ये लाखो दिवे लावून आनंद उत्सव साजरा केला. ज्या दिवशी हे घडले तो दिवस कार्तिक महिन्यातील पौर्णिमा होता. तेव्हापासून आजपर्यंत काशीमध्ये कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला देवदिवाळी मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी केली जाते. त्रिशंकूला विश्वामित्र ऋषींच्या सामर्थ्याने स्वर्गात पाठवले गेले असे म्हटले जाते. यामुळे देव नाराज झाले आणि त्रिशंकूला देवांनी स्वर्गातून हकलून दिले. शापित त्रिशंकू लटकतच राहिला. त्रिशंकूला स्वर्गातून हकलून दिल्याने क्रोधित होऊन विश्वामित्रांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावर पृथ्वी, स्वर्ग इत्यादींपासून मुक्त होऊन संपूर्ण नवीन सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. त्यांनी कुश, माती, उंट, शेळी, मेंढी, नारळ, कोहडा, पाण्याची छाती इत्यादी निर्मितीची प्रक्रिया सुरू केली. या क्रमाने विश्वामित्रांनी उपस्थित ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती बनवून त्यांना आमंत्रित केले आणि त्यांच्यामध्ये प्राण फुंकण्यास सुरुवात केली. सारी सृष्टी डगमगली, सर्वत्र गोंधळ माजला होता. आक्रोशात देवतांनी राजर्षी विश्वामित्रांची प्रार्थना केली. महर्षी प्रसन्न झाले आणि त्यांनी नवीन सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प मागे घेतला. देव आणि ऋषींमध्ये आनंदाची लहर पसरली. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळात सर्वत्र या निमित्ताने दिवाळी साजरी झाली. हा सण आता देवदिवाळी म्हणून ओळखला जातो. भगवान विष्णूंच्या जागरणासाठी देवदिवाळी साजरी करतात. असे देखील म्हटले जाते की आषाढ शुक्ल एकादशीपासून भगवान विष्णू चार महिने योगनिद्रामध्ये लीन होतात आणि नंतर ते कार्तिक शुक्ल एकादशीला जागे होतात. त्या दिवशी त्यांचा तुळशी विवाह होतो आणि त्यानंतर योगनिद्रातून भगवान विष्णू जागृत झाल्याने सर्व देवी देवता लक्ष्मी नारायणाची महाआरती करून कार्तिक पौर्णिमेला दिवे लावून प्रसन्न होतात. स्वर्गप्राप्तीच्या आनंदात साजरी केली दिवाळी. बाली येथील वामनदेवाने स्वर्गप्राप्तीच्या आनंदात कार्तिक महिन्यातील पौर्णिमा व सर्व देवतांनी मिळून साजरी केली आणि गंगेच्या काठावर दिवे लावले. तेव्हापासून देवदिवाळी साजरी केली जाते. या पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू, शिव, अंगिरा आणि आदित्य इत्यादींनी एक महान उत्सव म्हणून प्रमाणित केले आहे. या दिवशी भगवान विष्णूने सत्ययुगात मत्स्य अवतार घेतला. या दिवशी देवी तुळशीजी प्रकट झाल्याचंही म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेला भगवान श्रीकृष्णाला आत्मसाक्षात्कार झाला असे देखील म्हणतात. हिंदू पुराणांनुसार एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती, ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती. परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्कंडेय ऋषींचा आश्रम बुडाले नव्हते. जाणून घ्या मत्स्य अवताराची शुभकथा. द्रविड देशाचे राजर्षी सत्यव्रत कृतमाला नदीत स्नान करत होते. तेव्हा त्यांना आपल्या उंचळीत पाणी घेतलं तर त्यांच्या हातात एक लहान मासा आला. राजाने मासा पुन्हा पाण्यात सोडून दिला. तेव्हा मासा म्हणे की हे राजा, नदीत मोठमोठे जीव लहान जीवांना खाऊन घेतात, मलाही कोणी मारून भक्षण करेल, म्हणून आपण माझ्या जीवाची रक्षा करा. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. त्यांनी मासा कमंडलूमध्ये टाकला, परंतु एका रात्रीत माशाचे शरीर इतके वाढले की कमंडलू लहान पडू लागले. मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला. तिथेही एका रात्रीत मासा वाढला. मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले. आता मासा तलावात सोयीस्करपणे मुक्काम करेल याची त्यांना पूर्णपणे खात्री होती. पण एका रात्री तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला. हे पाहून राजाला आश्चर्य वाटले. तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही. त्या माशासमोर हात जोडून ते म्हणाले की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे मला कळले.
जर हे खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशाचे रूप का धारण केलं आहे? तेव्हा भगवान विष्णू राजर्षी सत्यव्रत यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले की हे राजा हयग्रीवा, या राक्षसाने वेद चोरले आहेत. जगात सर्वत्र अज्ञान आणि अधर्माचा अंधार पसरलेला आहे. हयग्रीवचा वध करण्यासाठी मी रूप घेईन. आजपासून सातव्या दिवशी महापुराने जमीन समुद्रात बुडवली जाईल. तोपर्यंत तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणीमात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्तर्षीसह त्या बोटीत जा. जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डळमळीत होईल तेव्हा मी तुम्हा सर्वांचे माशाच्या रूपात रक्षण करेन. तुम्ही नाव माझ्या शिंगाने बांधा. मग मी प्रलयाच्या शेवटपर्यंत तुमची बोट ओढत राहीन. त्यावेळी भगवान मत्स्याने नाव हिमालयाच्या शिखरावर बांधली. त्या शिखराला नौकाबंध म्हणतात. प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हयग्रीवचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले. प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदांचे ज्ञान परत दिले. सत्यव्रत राजाला ज्ञान आणि विज्ञान भरभरून मिळाल्यावर ते वैवस्वत मनु म्हणून ओळखले गेले. या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले. उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंची मान आणि चेहरा हा घोड्यासारखा दिसत होता. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.